समजा तुम्हाला एका काचेच्या पिंजऱ्यात बंद केलं, ज्यात जगाचे 70 सर्वात विषारी साप आहेत, तर तुमचं काय होईल? कल्पना करूनही अंगावर काटा येतो, नाही का? पण एका भारतीय व्यक्तीनं हे खरं करून दाखवलं. त्याने असं काही केलं की त्याने जगाचा सापांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. ही गोष्ट आहे 1980 सालची. निलिम कुमार खैरे यांना जगाला हे दाखवून द्यायचं होतं की सापांना आपण जोपर्यंत त्रास देत नाही तोपर्यंत ते आपल्यासाठी धोकादायक नसतात. हे सिद्ध करण्यासाठी त्यांनी एक धाडसी पाऊल उचललं. त्यांनी स्वतःला 72 सापांनी भरलेल्या एका काचेच्या पिंजऱ्यात 3 दिवसांसाठी बंद करून घेतलं. या 72 सापांपैकी 68 साप हे रसेल वायपर आणि इंडियन कोब्रा सारखे अत्यंत विषारी साप होते, जे एका चाव्यामध्ये कोणाचाही जीव घेऊ शकतात. चॅलेंज सुरू झाल्यावर काय झालं असेल? सापांनी त्यांच्यावर हल्ला केला का? नाही. खरं तर असं काहीच झालं नाही. निलिम कुमार त्यांच्या खुर्चीवर शांतपणे बसून राहिले. एखादा साप त्यांच्या अंगावर चढायचा प्रयत्न जरी करत असला तरी ते त्याला प्रेमाने उचलून खाली ठेवत होते. अशा प्रकारे त्यांनी जगातील सर्वात विषारी सापांसोबत 3 दिवस राहून एक जागतिक विक्रम केला. हा विक्रम आजपर्यंत कोणीही मोडू शकलेला नाही. प्रसिद्ध झाल्यावर निलिम कुमार यांनी यातून मिळालेले सर्व पैसे वापरून कात्रज स्नेक पार्क बनवलं. या पार्कमध्ये 160 पेक्षा जास्त सापांच्या प्रजातीचं संरक्षण करण्यात आलं आहे. यातून त्यांनी हे सिद्ध केलं की प्रेम आणि शांततेने कोणत्याही प्राण्यासोबत राहता येतं.